महाविकास आघाडीने बदलापूरमधील लैंगिक अत्याचार प्रकरणाचा निषेध करण्यासाठी महाराष्ट्र बंदची घोषणा केली आहे. उद्धव ठाकरेंनी पत्रकार परिषदेत या बंद मागे नेमकं कारण काय या संबंधी माहिती दिली आहे. तसंच त्यांनी महाराष्ट्रातील सर्व नागरिकांना बंदमध्ये सहभागी होण्याचं आवाहन केलं आहे. हा बंद कोणत्याही राजकीय पक्षाचा नसून माता भगिनींच्या रक्षणासाठी किती जागरूक आहेत हे दाखवण्यासाठी आहे, असं उद्धव ठाकरे म्हणाले आहेत. या बंदमध्ये राजकारण नाही, हा विकृतीचा व्हायरस आहे. कुणीही असं कृत्य करण्याची हिंमत व्हायला नको. जर कुणी केली तर त्याला ताबडतोब कठोर शिक्षा होते. ही भीती विकृतांच्या मनात निर्माण करण्यासाठी हा बंद करत आहोत. सुरक्षित बहीण ही प्राथमिकता असली पाहिजे. जर बहीण सुरक्षित असेल तर लाडकी बहीण योजना आणता येतात. 24 ऑगस्टला महाराष्ट्रातील तमाम जनतेने जात पात धर्म बाजूला ठेवावे. जर मुलगी शाळेत सुरक्षित नसेल तर शिक्षणाचा अर्थ काय, असंही उद्धव ठाकरे यांनी सांगितलं. कडेवरच्या मुलावर, कडेवरच्या मुलींवर अत्याचार झाल्यानंतर ते घाबरून शांत बसतात. जर अत्याचार उघड झाल्यावर पोलीस शांत बसणार असतील तर जनतेने करायचं काय? ते परवापासून जे घडत आहे तो जनतेचा उद्रेक आहे. त्याला वाचा फोडण्यासाठी हा 24 ऑगस्टला बंद करत आहोत. हा बंद कोणत्याही राजकीय पक्षाचा नसून माता भगिनींच्या रक्षणासाठी किती जागरूक आहोत हे दाखवण्यासाठी आहे. सर्वांनी हा बंद पाळला पाहिजे, असं आवाहन उद्धव ठाकरे यांनी केलं आहे. मी सगळ्या नागरिकांना आवाहन करतो, ज्यांना ज्यांना संवेदनशील मन आहे त्या प्रत्येकाने हा बंद पाळला पाहिजे, नराधमांना धडा शिकवला पाहिजे, असंही ते म्हणाले आहेत. पुढे ते म्हणाले की गेल्या आठवड्यात बंगालमध्ये असंच कृत्य घडलं. यानंतर देशभरात निषेध झाला. निर्भयानंतरही देश खडबडून जागा झाला होता. अशीच ही घटना आहे. जेव्हा संवेदनशीलतेचा अंत होतो तेव्हा उद्रेक होतो. तो क्षण जवळ येत चालला आहे.